नमस्कारम, कोनिचिवा. आज आहे आपला दुसरा दिवस कॉन्टेंट क्रिएशनमधल्या. खूप साऱ्या साऱ्या गोष्टी नवीन नवीन आहेत माझ्यासाठी. मी पण शिकायला लागलो कोणते कोणते कॉन्टेंट बनायचे, प्रकार प्रकारचे कॉन्टेंट आहे, कोणता फॅमिली आहे, कोणता ट्रॅव्हल आहे, प्रकार प्रकारचे कॉन्टेंट आहे. पण मी बी ट्राय करायला लागलो जी आपल्याला बेस बेसिक जी कॅटेगरी आहे ती कोणती फिट होईल. तर बघूया अजून येणाऱ्या काळामध्ये मी रोज व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. खूप जास्त ऊन बी लागायला लागले, पण मजा पण यायला लागली, कारण व्हिडिओ बनवणं तेवढं सोपं बी नाही आणि तेवढं अवघड बी नाही. कॉन्टेंट क्रिएशन म्हणलं की सगळ्याच गोष्टी येत राहतात. आता आपलं घर बांधायला चालू आहे आणि घर बांधायचं म्हणलं की हे बी कॉन्टेंटच आहे. पूर्ण आपले जे पिल्लर आहे ते सगळे पाण्यानं वाळायला लागले, तर पाणी नाही म्हणून टाकल्यामुळे आणि खूप जास्त पाणी टाकल्यामुळे काय होतंय, बांधकाम आपलं पक्कं होतं. म्हणून पाणी थोडंसं मारूया आपण पूर्ण घराला. चारीकडे पाणीच पाणी दिसायला लागले. पाणी दिसायला नाही गेलं, पाणी मारावं लागेल, कारण नाहीतर पूर्ण बांधकाम असं चांगलं बनत जात नाही. हे असं कॉन्टेंट असतं, माणूस कधी पण कुठलं बी कॉन्टेंट बनवू शकतोय. आता घराला पाणी मारूया आपण सगळे. जेवढे तिकडे भिंती बांधल्या त्या सगळ्या भिंतीला सकाळ, दुपार, संध्याकाळ पाणी मारायचं. जर पाणी नाही मारलं तर पूर्ण आपलं जे घर आहे ते मजबूत नाही बनणार. तिकडल्या बी साईडला चालूच आहे. पहिले आपण पिल्लरला मा- पाणी मारून घेऊया, नाहीतर काय होणार, दिवसामध्ये उन्हामध्ये पूर्ण वाळून जाणार. आता झालं, पूर्ण भिंतीला पाणी मारणं झालं आणि आता सगळ्या जे <laughs> इटी दिसायला तर आपल्या इथं सगळ्या कशा पडल्या त्या खाली सगळं बांधकामाचं. तर आपण एक एक इट साईडला बरोबर लावूया. ही घेतली एक, एकावर एक इटला लावूया. हे पण एक कॉन्टेंट आहे, एका प्रकारचं कॉन्टेंटच आहे. सगळं कॉन्टेंट आहे. जेवढं तुम्ही बघता, जेवढं तुमची स्टोरी टेलिंग चांगली होईल, जेवढं तुम्हाला गोष्टी दिसत्या, तुमचा नजरिया बदलतात, तेवढे जास्तीत जास्त चांगले चांगले तुम्हाला कॉन्टेंट बनवायला भेटते. इटा खूप जास्त जड लागायला लागले, ते पण कॉन्टेंट सगळं दिसायला लागले. पूर्ण आता खराब व्हायला लागले. तुम्ही व्हिडिओमध्ये काय पण बोलू शकता आणि काय पण लोक बघायचे काम आहे लोकांचं आणि लोक बघतच असतील. तर हा व्हिडिओ पर्यंत ठेवूया, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. अजून काय बोलण्यासारखं नाही आहे. आजचं कॉन्टेंट आपलं फक्त ट्रायलसाठी होतं. तोपर्यंत सायोनारा आणि अरिगातो गोजायमस. Tata, bye bye.